आज आपण परेलमध्ये आलो आहोत आणि परेलमध्ये आपण बघायला चाललो आहोत एक तोफ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो होतो परेलला. मागची व्हिडिओ पण परेलमधलीच होती. आता ती मागची व्हिडिओ परेलमधली असेल बहुतेक, कारण मी त्या कुठल्या सिक्वलनी टाकतोय मलाच नाही माहिती. बट आज आपण परेलमध्ये आलो आहोत आणि परेलमध्ये आपण बघायला चाललो आहोत एक तोफ. तोफ मंडळी, मुंबईमधलं प्रसिद्ध असं दादर परेल लालबागमधलं हे प्रसिद्ध असं केम हॉस्पिटल आहे, मोठंच्या मोठं. इथे हाफकिंग प्रशिक्षण संस्था आहे. हाफकिंग एवढी मोठी प्रसिद्ध संस्था आहे ना मंडळी, प्रशिक्षणाची, टेक्नॉलॉजीमध्ये म्हणजे सायन्समध्ये खूप मोठी. आवाज येतोय खाडखाड खाडखाड, इथे काम चालू आहे त्यामुळे. तर पटापट आपण जे मी पहिलंच बोललो आहे तोफ बघायची आहे. तर परेलमध्ये तोफ आहे मंडळी, भरपूर लोकांना माहितीच नसणार. आणि ती तोफ अशा ठिकाणी आहे ना की म्हणजे एकदम विखुरली आहे ती, ती कोणाच्या नजरेत पण नाही येणार मंडळी की तिथे तोफ आहे म्हणून. मंडळी, ही जर तोफ बघायची असेल तर आपल्याला परेलला ईस्टला यायला लागतं, परेल पूर्वला. आणि समोर बरोबर माझ्या परेल स्टेशन आहे. परेल स्टेशनहून सरळ आपण ईस्टला बाहेर चालत आलो. त्याच्यानंतर आपल्याला इथे कीर्ती महाल म्हणून हॉटेल दिसतंय, त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला म्हणजे बाहेर आल्यानंतर राईटला जायचं आहे, या साईडला हा मेन सिग्नल आहे जो पुढे आतमध्ये भोईवाडा साईडला जातो. अशा या मोठमोठ्या इमारती, ह्या जुन्या वास्तू, साधारणतः 100 ते 150 वर्ष जुन्या. आणि अशाच या मोठमोठ्या इमारतींच्या खाली मुंबईच्या प्राचीन अशा तोफा, साधारणतः 100-150 वर्ष जुन्या, म्हणजे ब्रिटिशकालीन आहेत इंग्रजांच्या, त्याच आता आपण पाहूया. हा परेलचा एरिया आहे सगळा, परेल ईस्ट. लोकांना वाटतंय काय असा चालत चालत काय करतो काय, <laughs> बरेच लोक बघतात आहे इथे. आपण म्हणजे ज्या रस्त्याने सरळ सरळ पुढे चाललोय ना, तोच रस्ता लालबागचा राजा, म्हणजे लालबागमध्ये जातो पूर्ण प्रॉपर गणेश गल्ली लालबाग. आणि सरळ सरळ तसंच गेलं तर VT Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला. आणि हाच पाठी असा गेलो तर मग येतं दादर, हा ब्रिज सरळ दादर. आणि आपण आता आहोत ते म्हणजे परेलमध्ये.
तोफ अशा ठिकाणी ना मंडळी की पटकन म्हणजे दिसणं पण मुश्किलच आहे, शोधावी लागणार. इथे मस्जिद आहे, म्हणजे लक्षात ठेवायला जर तुम्ही आवड असेल अशा कुठल्या प्राचीन वास्तू बघायची तर ही मस्जिद दिसते परेलला. त्या मस्जिदच्या पण आपल्याला जरा पुढे जायचं आहे. लक्ष्मी कॉटेज म्हणून आहे, त्याच्याचबरोबर समोर अपोजिट साईडला ती तोफ आहे. काही लेख, पुस्तकं आणि काही व्हिडिओंच्या मार्फत मला समजलेलं की इथे परेलमध्ये एक तोफ आहे. अजून पुढे जाऊया आपण. मडकेबुबा चौक साधारणतः आपण पोहोचलेलो आहे. ती तोफ अशा मंडळी वास्तूच्या खाली आहे ना, तिथे सध्या तिची बाजूला जी बिल्डिंग आहे ती मराठी ग्रंथालय म्हणून ती बिल्डिंग आहे. हा रोड आहे आणि ह्याच्या बाजूलाच तोफ आहे. तुम्हाला दिसली का मंडळी तोफ? सांगा कुठे तोफ. ही बघा, इथे जवळ जाऊन बघूया. तर मंडळी अशा अवस्थेत ही सध्या तोफ आहे. बघू शकतो इथे कचरा आहे आणि तिची अर्धी अर्धी जी तोफ आहे म्हणजे आता ही वरती 3.5 फूट आहे, जवळपास 3-3.5 फुटाचा पटकन अंदाज नाही लावता, परंतु ती 3-3.5 फूट आहे आणि आतमध्ये तेवढीच नाही म्हटलं तरी हा मधला स्तंभ आहे, म्हणजे हे रणगाड्यावर उभं असतं, म्हणजे त्याचे खाचा आणि तेवढीच अर्धी म्हणजे अजून 3 फूट, साधारणतः 3 3 6 आणि अजून अर्धा अर्धा धरलं तर 7 फूट, 6.5-7 फूट उंच अशी ही तोफ आज अशी परेल विभागात विखुरलेली पडलेली आपल्याला दिसते. ब्रिटिशकालीन इंग्रजांच्या एका वेळेला ही तोफ कुठल्या ना कुठल्या मुंबईच्या किल्ल्यावरती असणार. मुंबईमध्ये अनेक किल्ले होते मंडळी, मग बांद्रा किल्ला असून दे, शिवडी किल्ला असून दे, सायनचा किल्ला असून दे, त्याच्यानंतर मग सेंट जोसेफ म्हणजे जो विटीला किल्ला आहे तो असून दे, माहीम किल्ला असून दे, माहीमला जो किल्ला आहे तो, असे इंग्रजांचे किंवा मराठ्यांचे किंवा त्याच्याहून आधीच्या काळामध्ये जे काही किल्ले होते ते होते आणि त्याचपैकी एका कुठल्या तरी किल्ल्यावरती ही तोफ नक्कीच असणार. आता इथून जवळ नाही म्हटलं तरी शिवडीचा किल्ला आहे, परेल विभागामधून आपण पाठून गेलो असंच ह्या रस्त्याने सरळ असं पाठी आहे तर आपल्या शिवडी लागतं. खूप म्हणजे तरी भरपूर अंतर आहे, जवळपास 1 तास, अर्धा पाऊण तास. तर नक्कीच शिवडीच्या किल्ल्यावरती ही तोफ असेल, परंतु नंतर आता सध्या ही इथे ठेवण्यात आलेली आहे. काहीसा याचा इतिहास आहे तो पण आपण जाणून घेऊया.
मंडळी, ही तोफ इंग्रजांची असून ब्रिटिश काळातील कोणत्या ना कोणत्या तरी किल्ल्यावरची आहे, कारण मुंबईत इंग्रजांचे किल्ले होते जे आजही आपल्याला पाहायला मिळतात. मग त्यात शिवडी किल्ला, बांद्रा किल्ला, सायनचा किल्ला, सेंट जॉर्ज किल्ला, धारावीमधला काळा किल्ला असे अनेक किल्ले इंग्रजांचे मुंबईत होते. त्यांवर नक्कीच तोफा असणार. आजही सायन किल्ल्यात साधारणतः 6 ते 7 फूट लांबीची एक तोफ आहे. तशीच ही लालबाग parelmadhe asnari iron मेटलची लोखंडी तोफ. परेल विभागात देखील जुन्या इंग्रजांच्या बांधीव इमारती आपल्याला दिसतात आणि जवळच शिवडी असल्याने या शिवडीत देखील किल्ला आहे, म्हणजे शिवडी किल्ला, म्हणजे किल्ल्याच्या आसपास ही तोफ आपल्याला पाहायला मिळते. आज अनेक शतकं जाऊनही ही तोफ इथे मेन रस्त्या शेजारी एका कोपऱ्यात आपले अस्तित्व टिकून आहे. ज्यावेळेस युद्धकाळ संपला असणार आणि तोफांची गरज नसणार तेव्हा अशा तोफा मूळ शहरात आणल्या गेलेल्या असणार आणि बऱ्याचदा रोड मॅपिंग म्हणजेच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत अंदाज ओळखण्यासाठी या तोफा इंग्रजांनी जागोजागी बसवलेल्या होत्या. आता ही तोफ त्यापैकीच एक असेल की नाही माहीत नाही, पण मुंबईच्या जुन्या खुणा म्हणून नक्कीच ही तोफ आज आपल्याला पाहायला हवी.
तर मंडळी, या तोफेबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आणि जर लालबागमध्ये असेल तर नक्की ही तोफ बघा. बरोबर लक्ष्मी कॉटेजच्या बरोबर समोर आहे, अपोजिट साईडला. जर हे तुम्हाला ही बिल्डिंग माहिती असेल तर तुम्हाला कळेल. आणि त्याच्याचबरोबर कमानीच्या आवारात आणि परिसरात ही तोफ सध्या दिसते. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.